नमस्कार, तेजवार्तामध्ये आपले स्वागत आहे. खासदारकीची निवडणूक जाहीर झाल्यापासून करमाळ्यातील शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यातील धुसफूस आता चांगले चव्हाट्यावर आली असून समाज माध्यमांवर काही कॉल रेकॉर्डिंग वेगाने व्हायरल होत आहेत. या कथित कॉल रेकॉर्डिंगमध्ये स्वतःच्या मुलाला आरोग्य विभागात नोकरी लावण्यासाठी रक्कम दिलेल्या व्यक्तीचे आणि शिवसेनेच्या शहर कार्यकारिणीतील एका बोलघेवड्या पदाधिकाऱ्याचे पैसे घेतल्याबाबतचे आणि काम करण्यासाठी तो टाळाटाळ करत असल्याचे संभाषण आहे. या कथित कॉल रेकॉर्डिंगमुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे.
म्हणले फोन करतो.
मग आत्ता आत्ता बाहेर निघले.
हा.
आत्ता बाहेर निघले.
हा.
काल एक जणांची पार्टी होती हो.
नाही, म्हणूनच मी म्हणलं जाऊ दे आता, बसले बसतो.
नाही, मी तुम्हाला बसतो म्हणले, पार्टीला बसलो, 1-1.5 वाजले.
हा.
आज आता प्रवेश करतोय म्हणजे आजपासून प्रचाराला लागलोय हो का.
आता तुमचं पडणारच आहे सीट. तुमचं सीट पडणारच आहे निंबाळकर.
पडलं तर आपल्याला त्याची घेणं देणं नाही ना.
तो तरी घ्या आता.
निंबाळकराचा प्रचार करतोय चिवटी
हा.
आणि आम्ही करतोय तुतारीचा. हा, कारण का आम्हाला सरनी काय सांगितलंय, शिवाजी सावंतांनी,
हा. हा.
राहायचं निंबाळकराचं आणि प्रचार करायचा तुतारीचा.
हा. तो तरी
हे गणित लावा म्हणजे तुम्ही आता.
<laughs>
हो.
2-4
आणि ह्या 4-5 दिवसात ऐका ना, ह्या 4-5 दिवसात करमाळ्यात 2 दिवस सर आहेत.
हा. हा.
मग मी तुम्हाला आणि तुमच्या मुलाला बोलून घेतो.
हो.
मग त्याची फाईल ऐका, फाईल दिली मी, सगळं केलंय. त्यांनी मला एकच शब्द दिलाय, मला आरोग्य खात्यात लावा म्हणतोय.
हा.
म्हणलं ठीक आहे, मी तर मोकळाच झालो म्हणलं तुला लावायला आता.
आपण करा ना तेवढं.
आता आचारसंहिता आहे, बसवतो त्याला आता, बसवणार म्हणजे बसवणार आहे का?
आपण ते 7 जून, 4 जून पर्यंत आहे.
काय म्हणले?
जून पर्यंत आचारसंहिता आहे.
अहो ऐका, यातनं आमचं मतदान झालं का नाही, ह्याला मुंबईला घेऊन जावं लागेल मला.
हा. ठीक आहे ना, आपण तुम्ही तिथं हा.
आणि ऐका ना, त्याची फाईल द्यावं लागेल तिथं त्याच्या समोरासमोर ऐका.
हा.
त्याचं बायोडाटा काढतात तिथं. मी सगळं तयारी केली आता त्याची ऐका.
हा.
कारण त्याचं माझं बोलणं झालेलं आहे ऐका.
हा.
ते म्हणतो मला तिथंच लावायचं, म्हणजे ठीक आहे.
हा.
मग पुण्यात कुठं जागा रिकामी बघू आणि तिथे त्याला टाकू.
हा.
आणि तेव्हा ती म्हणला माझी करायची इच्छा आहे आता.
मग आता काय ते कटवून गेला मला कवर बसून वाट बघत सांगा बरं काय काय.
नाही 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 नाही, आता आता ऐका, हे राजकारण नसतं ना इलेक्शन कसं?
पण किती दिवसात होईल आता ते? किती दिवसात होईल?
अहो कशाला ते उतारा काय, त्यांनी म्हणले जावा की यांनी जायचं तिथं,
मग मला सांगा ना का यायचं ते.
पण त्यांना येऊ दे की साहेब.
आणि बरं ते बारावी काय झालं?
तो माणूस प्रचार बालाजीने मी ती मॅडम आहे घरी, फोन उतरा नाही आमचा.
हा
तिथं पुण्यात घर आहे, पुण्यात बी नाही ती. ऐका,
हा
त्या दुसऱ्या मॅडमने विचारलं आम्ही, म्हणलं तिने ती काय म्हणली, हो का तुमचे पैसे त्यांनी भरले. त्या म्हणलं ते पैसे जाऊ द्या हो, आम्हाला तर कामच झालं नाही आमचं, तर काय राहायचं काय आम्ही.
हम्म. हा
आणि मी काय केलंय, एक बाय दोता लिहिलाय, ICI बँकेला रिपोर्ट दिलाय त्यांचा.
हा हा
सदर्व ही लोकांचे पैसे घेऊन परीक्षा देऊन लोकांचे काम होत नाहीत, असं मी तुमच्यावर गुन्हा दाखल करेल ICI बँकेवर.
हा हा
आता रिपोर्ट मला एक जण सरांनी सांगितलं, असा असा रिपोर्टवर पाठवा म्हणजे म्हणजे त्या मॅडमला आहे काहीतरी बोलते म्हणजे ती.
हा हा
आता हे रिपोर्ट पाठवायचा मला. पहिला पाठवला महागारी आला ICI बँकेतनं.
हा.
आता डायरेक्ट मुंबईला आलो, तुम्ही ती रिपोर्ट त्या ICI बँकेत घेऊन जाणार आहे का?
पण किती दिवस लागतात ना आपल्याला साधारण, मला हे सांगा तुम्ही क्लिअर.
तुम्हाला या बँकेचं काही गरज नाही आता. आता ती काय म्हणतो मला आरोग्यात लावा,
अहो ठीक आहे ना, पण त्याला बी किती दिवस लागतील
ते दिवस नाही राव. ह्या मी तुम्हाला काय म्हणलं, हे आचारसंहिता दुसरं काहीच नाही आहे का ह्याच्यामध्ये. आणि जर व्हायचं काम नेमकं आचारसंहिता त्याला लावलं आणि त्याला कोणी काढलं तर काय करायचं आपण, सांगा बरं तुम्ही करायचं काय?
आता?
मी ऐका, मी इतका प्रयत्न केला आता त्या तुमच्या मुलात तर माझं बोलणं झालेलं आहे का, आणि मी बोललोय बी ऐका, देवा शपथ तुम्हाला खोटं बोलत नाही.
हा हा हा
मी कुठलंही काम करताना डोकं लावून करतो ऐका.
हा
आपल्या त्या मॅडम सारखं थापा देणं तुम्हाला काम नाही. तुमचं माझं रोजचं मध्ये बोलणं बी होतंय आणि एकमेकाला आपण कधी नाही भेटतोय बी, तसं त्या मॅडम सारखं नाही ऐका.
हा.
मी तुम्हाला सांगतोय, मी बाकी कुणाचं होऊ नाही होऊ, तुमच्या पोराचं काम करायचं म्हणजे करायचं.
आपण ते कवा आता हे तर पहिल्यापासूनच चाललंय ना, 8 महिने झालेत ना,
हा
9-9 महिने झालेत ना त्या गोष्टीला.
नाही राव, आता एवढे दिवस थांबले, थोडे दिवस थांबा, करतो तुम्हाला म्हणलं एक रुपया लागू देत नाही तिथं मी ऐका. मला शब्द दिलाय त्यांनी ऐका. कारण का तुम्हाला मी संध्याकाळी घरी गेल्या फोटो टाकतो, माझ्या मुलाची फाईल आणि त्याची फाईल एका टायमाला दिली मी ऐका.
बरोबर
आणि आमचा मुलगा बी संग राहणार आहे त्याच्या ऐका.
बरोबर.
हा एवढं मात्र काम करणार म्हणजे करणार बघा. मी पाया पडलोय सर त्या दिवशी बर का, पाया पडलो मी त्यांचे, काय बी करा राव म्हणलं सर.
हा
फक्त काय झालं, आपण त्यांना उशिरा सांगितलं.
नाही नाही, भेट आपले जर होणार असेल तर मी येतो.
आणि आपलं तिथं जायचंच नव्हतं ना, तुमच्या मुलाचं काम तिथं नव्हतंच ना, कुठं आरोग्यात नव्हतंच ना.
हा हा हा.
मग सर मला म्हणले एक दिलंय तू, म्हणलं नाही राव सर, काय बी करा राव म्हणलं, माझे दोन्हीचं दोन्ही व्हायला पाहिजे. आणि ठीक आहे म्हणले ती मला. आता सरनी शब्द दिला म्हणजे मी सरांकडे काम करतोय. तुम्हाला डोंगऱ्याला माझी बातमी टाकली बघा तुम्ही, मला वर्ण पद दिलंय बाळासाहेब भवन मधून त्यांनी जाऊन.
हम्म.
हा, पण मग आपलं काम करणार ती. चालतंय, ठेवू का?
हा हा भाऊ.
हा बोला की.
हा, मग उद्या येतो करमाळ्याला आम्ही.
ती आधी त्याला येऊ द्या, ऐका, तो मुक्कामाला आहे.
आता काळे साहेब बरं का, आता आमचा अंत तुटलाय, नाही तर जाऊ द्या, ते आपलं व्यवहार क्लिअर करा, विषय सोडून द्या. कशाला बसता बाकीच्या भानगडीत पुढं.
अहो पण ते पैसे तिथे भरलेले आहेत. ऐका एक मिनिट, तुमच्या मुलाला विचारा तुम्ही 2 मिनिटं, एक मिनिट ऐका माझं पहिलं तुम्ही ऐका.
भरले ना, पण मला ऐकून द्या, तुम्ही पैसे भरले, आम्ही म्हणत नाही भरले, पण त्याचं बेनिफिट आम्हाला काय मिळालं 8 महिन्यात?
हा हा, मग थांबा ना मग तुम्ही आता 2-3 दिवसासाठी का असं करायला लागले?
आम्ही व्याज भरून भरून गेलो ना तिथं आम्ही.
आता माझ्यापाशी येऊन काय करणार तुम्ही सांगा. हा,
नाही नाही, आम्ही तुमच्या जबाबदारी दिलेलं आहे ना, तुमचे पैसे येऊन काय करणार म्हणजे तुमच्याकडून पैसे घेणार
मग तुम्हाला मी तीच म्हणतो की माझ्यापाशी येऊन काय करणार?
आम्ही तुमच्याकडून पैसे घेणार, आम्हाला काय करायचं बाकीचं? आम्हाला काय माहिती आहे का बालाजींचे पहिलं काय माहित होतं आम्हाला?
हा, मग तुम्ही 2-3 दिवसासाठी थांबा ना मग.
आम्हाला
मग या की तुम्हाला कोण नाही म्हणतोय, पण त्याला येऊ द्या तर की आधी.
हा, आम्ही वावर लिहून देऊन मी खरेदी खत आणतो तुम्हाला मी.
अहो मी तुमच्या लक्षातच आहे ना मी काय म्हणतो ते.
आम्ही 3% पैसे घातले, आमचा किती महिने व्याज झालं त्याचं?
त्याला येऊ द्या की फक्त, मला कळतंय ते सगळं.
मग बरं झालं, डिसेंबर झाला, जानेवारी झाला, मार्च झाला.
हो आता ऐका, कालच फोन करा, एक मिनिट ऐका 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 ऐका. अहो पण तुम्ही कालच फोन केलाय मला, बरोबर आहे?
अहो काल केला ठीक आहे ना, पण आता मग आम्ही कबर टाइम बाळगायचा?
मग मी तुम्हाला काल काय सांगितलंय की 13 उद्या तारीख आहे 12, ऐका, ती येणार आहे 13ला.
आम्ही पैसे भरले पासून तो येत नसतो, काही नसतो, तुम्ही ऐकता ना?
तुम्ही काय, अहो येत असतो 1000%. एक मिनिट ऐका, 1000% येत असतो ते, ऐका मला माहिती आहे.
हा बघ, पैसे तर काळे साहेब ऐकून घ्या, संबंध खराब करायचे असेल तर पैसे निघते.
तुम्ही इतके दिवस, एक मिनिट ऐका, इतके दिवस, हा
हा बघ, संबंध खराब करायचे असेल तर पैसे आम्हाला काढता बी येतात, हे ध्यानात ठेवा.
एक मिनिट ऐका, मी असा पैसे फेकणारा मी असा माणूस आहे जिथं काय नाही झालं तिथं मी द्यायला बसलोय, ऐका.
आणि संबंध जर चांगले ठेवायचे असेल, हा आता
ते तुम्ही मला तसं सांगू नका. एक मिनिट ऐका, नाही नाही ऐका, पण मी पैसे तिथं भरलेत ही तुमच्या मुलाला माहिती आहे, ऐका, आणि त्याला तिथं दिसतेच बी, ऐका, बरोबर आहे.
तुम्ही ते हिशोब म्हणजे त्याच्या अकाउंटला पैसे नाही घेत. पण ते अहो पण ऐकून घ्या, ते पैसे भरलेले माझ्या मुलाला काय फायदा आहे त्याचा?
अहो मग तुम्ही जरा समजून घ्या 2-3 दिवसासाठी.
हा,
इतके दिवस समजलं तर 2-3 दिवस समजून घ्या.
मला एकच तारीख सांगा शेवट लास्ट काय ते.
तुम्ही जे 13 तारखेला मी तुम्हाला बोलवतो.
13 नाही, तुम्हाला 15 दिली, चला सोळा 15 दिली.
चालेल, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल, हो हो चालेल, हो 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 हो.
हा हा, 16ला मी तिथे येत असतो परत. हा.
हो.